नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेचा नुकताच नवीन प्रोमो सध्या समोर आलेला आहे. तर मित्रांनो, या प्रोमोमध्ये अतिशय मोठा धक्का पाहायला भेटत आहे. मित्रांनो, पूर्णाई चक्क आता चक्कर येऊन पडलेले आहेत आणि अचानकपणे त्यांना सगळेजण शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यावेळी पूर्णाई आता शुद्धीवर येतात, त्यावेळी मात्र त्या मोबाईलमध्ये एक फोटो दाखवतात कल्पनाला आणि तो फोटो बघितल्यानंतर कल्पनाच्या देखील पायाखालची जमीनच सरकते. फोटो असतो मित्रांनो लहानपणीच्या तन्वीचा आणि मोठ्यापणीच्या सायलीचा. मित्रांनो, दोन्ही फोटो बघितल्यानंतर हुबेहूब मॅच होतात आणि आता मात्र या ठिकाणी पूर्णाई बोलतात की सायलीला लवकर माझ्याकडे घेऊन ये आणि त्यानंतर मात्र तिचा पाय वरती करून पाहतात तर तुळशी पत्राची निशाणी देखील त्यांना पाहायला भेटते. मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये आता खूप मोठा खुलासा होणार आहे जो की आता सगळ्यांसमोर येणार आहे आणि त्यांना समजणार आहे की आपली तन्वी कोण आहे. तर मित्रांनो, ही तर आपली खरी तन्वी आहे, तर मग ही प्रिया कोण आहे आणि आपल्याला का फसवते याबद्दल आता सगळीकडे चर्चा सुरू होणार आहे. तर पुढील भाग पाहण्यासारखे आहेत मित्रांनो. तर अशाच अपडेटकरिता तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही असे व्हिडिओज मिस करणार नाही, मालिकेतील अपडेट मिस करणार नाहीत. धन्यवाद.